नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला Gudi Padwa आहे, हिंदूंचा नववर्ष सण चैत्र प्रतिपदा या दिवसाला आपण महापर्व म्हणून ओळखतो आणि भारतीय संस्कृतीमध्ये याला एक खूपच महत्त्वाचं असं मानलं जातं. हिंदू वर्षाचं हे नवं वर्ष म्हणून साजरं केलं जातं हिंदूंमध्ये. आणि आता आपण आहोत Thane येथील अ, रॅलीमध्ये आणि इथे तुम्ही पाहू शकता की वनवासी कल्याण आश्रम जे आहे त्यांच्या वतीने इथे रॅलीमध्ये सहभाग घेतला गेलेला आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की यावर्षीच्या गुढीपाडव्याचा त्यांचा संकल्प काय आहे आणि गुढीपाडव्यानिमित्त त्यांनी इथे रॅलीमध्ये सहभाग घेतलाय, त्यामागचा उद्देश काय आहे.
आमच्या या शोभायात्रेत सहभाग होण्याचं प्रमुख कारण हे आहे की वनवासी म्हणजेच आदिवासी समाज हा आपल्यापासून अलिप्त झालेला आहे. तर वनवासी आणि शहरवासी आपण सारे मिळून भारतवासी हा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न.
ते भारतवासीच आहेत हा त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स जाहीर करणं हे त्यांचं कार्य आहे. आणि आपलेच आहेत, आपण आपण आणि ते आपण दोघेही एकच आहोत हा संदेश त्यांना द्यायचा आहे.
आणि गुढीपाडव्यानिमित्त आता तुम्ही ही वनवासी आता आपण भारतीयच आहेत असं जर तुम्ही सांगितलेलं आहे, तर त्यांना काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात आणि गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही काय सांगाल त्यांना?
वेगवेगळ्या तर त्या ह्या संपूर्ण आदिवासी समाजामध्ये शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण अशा अनेक विषयांचे वरती वनवासी कल्याण आश्रम काम करतं आणि त्यांना या बाबतीत मुख्य प्रवाहात आणण्याचं प्र- प्रामुख्याने काम केलं जातं.
आरोग्य, आरोग्य, जनजागृती, त्यांच्या धर्म श्रद्धा जागरण, त्यांचे जे सण उत्सव जे आहेत तेही साजरा कसे काय रेग्युलर करा करावे. त्याच्यानंतर शिक्षणाचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आरोग्य, महिला आरोग्य, कुपोषणाचा जो प्रश्न आहे याच्या बाबतीत त्यांच्यामध्ये जगण्यात जा जागृती करणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि त्यांचे जे हक्क आहेत, वनवासींचे जे हक्क आहेत आदिवासींचे, ते त्यांना सरकार दरबारी जे आहे ते मिळवून देणं, याच्यामध्ये त्यांना मॅक्झिमम मदत करणं हे आमचं महत्त्वाचं काम आहे.
हे तुमचं पहिलंच वर्ष असं रॅलीमध्ये तुम्ही हा विषय मांडलेला आहे
नाही नाही, वनवासी कल्याण आश्रम Thane महानगरामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून कार्यरत आहे
चौऱ्याऐंशी पासून
आणि तुम्ही हा तेव्हापासून रॅलीमध्ये या
आणि दरवर्षी
दरवर्षी
सहभाग घेता.
दरवर्षी आपण या रॅलीमध्ये येतो.
दरवर्षी
यावर्षी आमचा चित्ररथ नाही, नाहीतर दरवर्षी आमचा चित्ररथ असतो.
चित्ररथ असतो, त्याच्यामध्ये आपले वनवासी बांधवही सहभागी होतात. त्यांचे नृत्य परंपरा, कलाविष्कार,
तारपा नृत्य वगैरे आम्ही इथे अरेंज करतो या सर्वांचं आणि आदिवासी समाज पण मोठ्या संख्येने सहभागी होतो. यावर्षी थोडंसं आमचं थोडं चित्ररथ नाही.
यंदाची जी जी ट्वेंटी परिषद झाली त्याच्यामध्ये आपल्या कोकण प्रांतातून श्री सोनूजी म्हसे यांनी घांगडा नावाचं जे वाद्य आहे ते त्यांनी तिथे वाजवलं.
हम्म.
त्यांना एकमेव असे आहेत ते त्यांना तिथे बोलवून त्यांच्याकडनं तो परफॉर्मन्स केला गेला. हे आमचे वनवासी कल्याण आश्रमाचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांनी तिथे जाऊन संपूर्ण यांच्यासमोर भांगडा वादन जे आहे, भांगडा वादन केलं असतो आमचा. त्याच्यामध्ये याच्यात नवीन असं नाही, संस्थेचा उद्देशच आहे.
आणि आमच्या संस्थेचा उद्देशच आहे की वनवासींना मुख्य प्रवाहात आणणे.
आणि ह्या कार्यामध्ये जे शहरवासी आहेत त्यांनी सहभागी व्हावं, याला कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही किंवा काही नाही, आपण कधी येऊ शकता.
आणि आमचं.
हे सत्कार्य आहे, स्वतःहून आपण येणं आणि काय आपण करू शकतो त्याच्यामध्ये जो आनंद आहे तो मिळवण्याचा त्यांना.